प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला आपण बघतोय मुक्ता तिच्या खोलीमध्ये एंटर करते तेव्हा हे सगळं सजावट वगैरे बघून तिला नवलच वाटतंय. सागर काहीशा अशा प्रकारे एंट्री करतोय आणि सागर आज खूप क्यूट दिसतोय. तर मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते, ती खूप सरप्राईज होते हे सगळं बघून. ती सागरला म्हणते, हे सगळं काय आहे सागर? सागर म्हणतो, तुम्हाला आवडलं नाही का हे सगळं सजावट वगैरे? मुक्ता म्हणते, नाही आवडलं मला, पण हे सगळं कोणी केलं? तुम्ही केलं का? सागर मुक्ताच्या तोंडावरती असं बोट ठेवतो आणि म्हणतो, श्श, काहीच बोलू नका, तुम्हाला आवडलं ना हे सगळं? मुक्ता म्हणते, हो आवडलं मला, पण हे सरप्रायझिंग आहे. तेव्हा मुक्ता पुन्हा विचारते त्याला की खरंच हे सगळं तुम्ही केलं? तेव्हा सागर म्हणतो, अहो काय तुम्ही पण, तुम्हाला लकी आणि कोमल दिसतायत का इथे? मुक्ता म्हणते, ओ my God, हे सगळं तुम्ही केलं एकट्याने, म्हणजे हे सगळं सरप्रायझिंग आहे. आणि खरं सांगू का तुम्हाला, हे सगळं खूप फिल्मी वाटतंय आणि हे सगळं कशासाठी? आता सागर मुक्ताला म्हणतो, तुम्हाला आवडलं ना का? फिल्मी गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत? मुक्ता म्हणते, नाही आवडतंय मला हे सगळं, पण हे सगळं तुम्ही कशासाठी केलं? मग सागर तिला म्हणतोय की आणखीन एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. खरं सांगू प्रेक्षकांनो, सागर हे सगळं जे काही करतोय ना ते सावनीला दाखवण्यासाठी की त्याला सावनीची गरज नाहीये, पण हे सगळं करताना तो हे विसरलाय की तो मुक्ताच्या भावनांशी खेळतोय. मुक्तासाठी त्याने आईस्क्रीम आणलंय आणि तो मुक्ताला डोळे झाकून त्या टेबलजवळ नेतो आणि आईस्क्रीम दाखवतो, पण ते आईस्क्रीम मेल्ट झालेलं असतं, खूप वितळलेलं असतं. मुक्ता बघते आणि खूप सरप्राईज होते. सागर म्हणतो, सॉरी हां, ते मी आधीच काढून ठेवलं त्यामुळे असं वितळलं, मी फ्रीजरमध्ये ठेवतो हां आईस्क्रीम. मुक्ता म्हणते, नाही नाही, फ्रीजरमध्ये नका ठेवू, हवं असेल तर तुमचं आईस्क्रीम ठेवा, पण मला असं वितळलेलंच आईस्क्रीम आवडतं. सागर म्हणतो, काय म्हणताय खरंच? मुक्ता म्हणते, हो ॲक्च्युली बाबाचं आणि माझं आहे हे सिक्रेट, आम्ही आईला पण घेत नाही टीममध्ये, मला आणि बाबाला आवडतं, आमची एक टीम आहे बरं का यासाठी. सागर म्हणतो, मला घ्याल का तुमच्या टीममध्ये, म्हणजे मी खाल्लं हे वितळलेलं आईस्क्रीम तर चालेल ना तुम्हाला? मुक्ता आता एक टक सागरकडे बघतच राहते आणि मग त्याला म्हणते, हो हरकत नाहीये, तुम्ही खा, पण बाबाला नका हं सांगू तुम्ही वितळलेलं आईस्क्रीम माझ्याबरोबर खाल्लंय म्हणून, बाबा ना उगाच हर्ट होईल. सागर म्हणतो, हो नाही सांगणार. तर आता मुक्ता सागरकडे बघतच राहतीये की सागरला अचानक झालंय तरी काय, कारण सागर आता त्याच्या हाताने मुक्ताला आईस्क्रीम खाऊ घालतोय. मुक्ता खूप सरप्राईज झाली आहे की सागर एवढ्या लवकर कसं काय बदलला. आणि साहजिक आहे प्रेक्षकांनो, सागरने फारच लवकर पुढची स्टेप घेतली आहे. पण आता इथे मध्ये त्यांनी दाखवलंय की सागर हे सगळे मुवमेंट त्याच्या मोबाईलमध्ये कॅप्चर करतोय आणि त्याला हे सोशल मीडियावर टाकायचं आहे, कारण त्याला हे सगळं सावनीला दाखवायचं आहे. पण विचार करा प्रेक्षकांनो, हे सगळं मुक्ताला कळलं तर काय होईल? पण मुक्ता बिचारी या सगळ्यापासून अनभिज्ञ आहे. आता सागर तिला डान्ससाठी म्हणतोय, मुक्ता हसायलाच लागते, पण सागर मात्र खूपच रोमॅन्टिक होऊन तिच्यासोबत डान्स करायचा विचार करतोय.
आणि त्याने एक गाणं पण लावलंय. पण आता मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते. पण आधी सागर मुक्ताला एक गुलाबाचं फूल देतो. आता मात्र मुक्ताला हसू कोसळलंय आणि ती खूप हसायला लागते. सागर अगदी गुडघ्यावर टेकून वगैरे मुक्ताला गुलाबाचं फूल देतोय. मुक्ताला तिचं हसू कंट्रोलच होईना. मुक्ता खूप हसायला लागते. पण आता सागर विचार करतो, शट, काय हे सगळं जे काही मी केलं होतं त्यासाठी ते तर काहीच झालेलं नाही आहे, कुठलेच रोमॅन्टिक क्षण आता मोबाईलमध्ये कॅप्चर होणार नाहीत असा विचार करून त्याने ते मोबाईल रेकॉर्डिंग आता बंद केलं आहे आणि तो पाठमोरा उभा असतो. मुक्ताला असं वाटतं की तिने सागरला हर्ट केलं आहे. मुक्ता खूपच प्रेमळ आणि साधी मुलगी आहे. मुक्ता म्हणते, ऐका ना सागर, नाही म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश असा काही नव्हता, हे सगळं तुम्ही खूप छान केलं त्यात शंकाच नाही आहे, पण तुम्हाला असं वाटत नाही का की आपण जरा फास्ट पुढे जातोय, थोडं हळूहळू पुढे जाऊयात ना, म्हणजे मधल्या पायऱ्या तुम्ही गाळून टाकल्यात असं नाही का वाटत आहे तुम्हाला? सॉरी हं सागर, मी तुमच्यावर हसत नव्हते. सागर म्हणतो, मी असा विचार केला की फक्त सईची आई होता होता तुम्ही बायकोची सगळी कर्तव्य पार पाडलीत, म्हणजे बायकोच नाही सून, मुलगी, वहिनी सगळी नाती अगदी तुम्ही बरोबर तोलून धरलीत. सईची आई म्हणून या घरात आलात आणि या घराचीच मैत्रीण झालात. सगळं नातं आपण पुन्हा रिस्टार्ट करून नव्याने सुरुवात करूया का? मुक्ता म्हणते, तुमचा विचार खूप चांगला आहे आणि तुम्ही केलेले सगळे हे एफर्टसुद्धा, पण मधल्या पायऱ्या तुम्ही गाळतायत असं नाही वाटत आहे का सागर तुम्हाला? नात्याची मजा हळुवारपणे उलगडण्यात असते ना, मग आपण हे सगळं थोडं हळुवारपणे नाही का करू शकत? मुक्ता हे सगळं एवढ्या अपेक्षेने बोलते सागरशी, पण सागर मात्र मनामध्ये विचार करतोय, स्लो काय स्लो, मी सावनीला हे सगळं दाखवायसाठी करतोय आणि स्लो काय स्लो, नाही नाही मला आता पुढे जायलाच हवं असा विचार करून त्याने पुन्हा तो मोबाईल रेकॉर्डिंगला लावलाय आणि मनात विचार करतोय आता मात्र माझा प्लॅन बी सुरू होणार. आणि त्याने एक सुंदर रोमॅन्टिक असं गाणं लावलंय, का कळेना कोणत्या क्षणी, ते गाणं लावलंय त्याने आणि त्या गाण्यावरती तो मुक्तासोबत डान्स करतोय. खरं तर मुक्ताला सागरच्या ह्या सगळ्याच एक्सप्रेशनचे म्हणजे अपेक्षा नाही आहे, ती हे सगळं खूप भांबावल्यासारखं बघतीये आणि एक क्षण असा येतो की मुक्ता सागरच्या डोळ्यामध्ये हरवून जाते आणि ती सागरकडनं खूप अपेक्षा ठेवायला लागते. असं खूप छान दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांनो. खरं तर ही मालिका समजून घ्यायला ना जरा वेगळा अँगल हवा, खूप छान दाखवतायत ते. पण आता सागर आणि मुक्ता अशा क्षणाला जवळ आलेत आणि जरा जास्तीच जवळ आलेत आणि तेवढ्यात सगळ्या फॅमिली मेंबर्सनी एंट्री केली आहे आणि मुक्तासाठी ही खूप ऑकवर्ड पोझिशन होती. स्वाती आणि लकी सागर मुक्ताला हसायला लागतात. सई तर हे सगळं बघून खूप सरप्राईज होते. खरं तर सईसमोर हे दृश्य त्यांनी नसतं दाखवलं तर जास्ती बरं झालं असतं. असो, पण सई जरा उशिरा येते बरं का. सई म्हणते, पप्पा हे सगळं काय केलंयस तू, आज कोणाचा वाढदिवस आहे?
<laughs> हे ऐकून तर आणखीनच हसायला लागते स्वाती आणि लकी. आता लकी आणि स्वाती म्हणतात, सांग सांग भाई कोणाचा वाढदिवस आहे? सागर म्हणतो, तुम्ही सगळेजण एवढ्या लवकर का आलात परत? आता बापू म्हणतात, अरे हो रे सागर, चुकलंच आमचं, आम्ही जरा उशिरा यायला हवं होतं. लकी म्हणतो, अरे बापू मी म्हटलं होतं तुम्हाला आपण आईस्क्रीम खाऊन येऊ, पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत. आता ही कोमल म्हणते, अरे दादा आम्ही तिकडेच जाणार होतो जिथे तू बुकिंग केलंस, पण आईच म्हणली आपण जरा जवळ जाऊया कारण सागर दादाचं पोट दुखतंय ना. सागर लगेच पोट दुखायचं नाटक करायला लागतो आणि म्हणतो, नाही नाही म्हणजे यांनी टॅबलेट आणली ती माझीवाली गोळी, म्हणून मला आता बरं वाटतंय. मुक्ता खूप हसत असते सागरला. सागर म्हणत असतो, बापू मी आता जरा आराम करतो, मला बरं नाही वाटत आहे. सई म्हणते, पप्पा अजून बरं नाही करे तुला? सागर म्हणतो, नाही बरं आहे ना, बरं आहे आता मला. कोमल चिडवत असते सागरला, काय रे दादा हे सगळं कशासाठी, नाही म्हणजे कोणासाठी केलंयस तू? आता मुक्ता लगेच घरात पळते आणि मग सागर पण म्हणतो, हो हो मी आलोच आलोच, बहुतेक मला आवाज देतायत वाटतं कोणीतरी. <laughs> आणि सागरही तिथून निघून जातो, पण जाताना ते मोबाईल रेकॉर्डिंग घेऊन जातो बरं का. आता कोणाचं काय आणि कोणाचं काय. इंदिराताई म्हणतात, झाला यांचा रोमांस, पण आता हा पसारा कोण आवरणार? <laughs> जोकचं पार्ट छान दाखवलंय त्यांनी. असो, पण आता इकडे मुक्ता, पण आता प्रेक्षकांनो ह्या मुक्ताच्या अपेक्षा वाढल्या आहेत आणि साहजिक आहे, सागर वागलाच तसा आहे तिच्याशी. आता आतापर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टी तिला आठवत आहेत आणि झोपलेल्या सागरकडे बघून ती मनात या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागते. आता पुढे ना प्रेक्षकांनो जरा अति झालं आणि हसू झालं असंच दाखवलंय त्यांनी. इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय आणि पुढे आपण बघतोय मुक्ताला चिंचा खाव्याशा वाटताय आणि उलट्या होत असतात, त्यामुळे या सगळ्यांना वाटतंय की मुक्ता प्रेग्नंट आहे. स्वाती सगळ्यांना सांगते, पण आता इंद्राताई तिच्या जवळ जातात, तिचे लाड करू लागतात आणि म्हणतात, अरे पण आपली सुनबाई तर कधीच आई होऊ शकत नाही ना. आता सावनी आणि हर्षवर्धनने काहीतरी मोठा प्लॅन केलाय. आता ही मुक्ता प्रेग्नंट आहे हे ऐकल्यावर सागरला मात्र फार मोठा धक्का बसलाय. <laughs> कुठे चालली आहे मालिका काही कळत नाहीये, पण बघूयात काय होतंय ते. प्रेक्षकांनो आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि प्लीज ज्यांना कोणाला आवडला असेल भाग त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यू लाईक करायला विसरू नका हं. धन्यवाद.